बुलडाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस ठाणे हद्दीतील एमपीडीए गुन्ह्यातील पळून गेलेला आरोपी स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलिसांची बुलडाणा पोलिसांची कारवाई. आरोपी जालना शहरातील रेल्वे स्थानक ते मस्तगड निरामय हॉस्पिटल इथं घेतला ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा जालना तालुका पोलीस ठाणे व बुलडाणा पोलिसांची संयुक्त कारवाई. दिनांक 6 जुलै रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान पोलीस नियंत्रण कक्ष जालना येथून प्राप्त संदेशानुसार आरोपी ज्ञानेश्वर दिनकर वाघ, वयवर्ष 39, राहणार दिग्रस बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा हा अंढेरा पोलीस ठाणे, जिल्हा बुलढाणा येथून पोलिसांच्या ताब्यातून पळाला. त्याचा शोध सुरू होता. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदरचा आरोपी ताब्यात घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. त्यानुसार पळून गेलेला आरोपी ज्ञानेश्वर दिनकर वाघ, वयवर्ष 39, राहणार दिग्रस बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांचा जालना शहरामध्ये शोध घेत असताना ते रेल्वे स्थानक ते मस्तगड दरम्यान निरामय हॉस्पिटल जालना इथं असल्याची माहिती प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी सिंदखेड राजा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेळके यांनी बुलढाणा येथील शोध पथक त्या ठिकाणी हजर असल्याचे दिसून आले. त्यांनी आरोपी शोधबाबत मदत मागितल्याने स्थानिक गुन्हे शाखा जालना व तालुका पोलीस ठाणे जालना यांनी संयुक्त शोध मोहीम राबवून तेथील CCTV फुटेजच्या आधारे आरोपी हा जिंदल कॉम्प्लेक्समध्येच लपून बसला असल्याचं दिसून आल्याने त्यांचा Jindal complex, railway station road, Jalna इथं शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन बुलढाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, तालुका पोलीस ठाण्याचे उनवणे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, संतोष श्रीवास, सर्व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा जालना यांनी व बुलढाणा पोलिसांनी संयुक्तरित्या केली.